Everyone, कसे आहेत सर्वजण? Sonu Patil या ब्लॉगमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे गाईज. आणि आज आमचे आता म्हणजे मकर संक्रांती झालेली आहे. सो आता मकर संक्रांती झाली तर सर्व वुमनचं haldikumku सोहळा आहे. सो आता आमच्या पण इथे एकूण तीस झालेत ना, तीस वर्ष haldi kunkuला. सो ह्या टायमाचा haldikumku खूप मोठा होणार आहे. सो बघू शकता तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्युअसली राहा. सो बघू शकता इथं आता आम्ही अरेंजमेंट करतोय इथे सर्व लावायची. सो बघू शकता तुम्ही. आणि इकडे वाण आणलेले आहेत. सो मी तुम्हाला आता ओपन करून दाखवते वाण कसे आहेत ते. बघू शकता फायनली ओपन केलेले आहेत वाण. आणि हे बघू शकता तुम्ही डब्बे आहेत दोन ह्याच्यामध्ये आहेत. तुम्हाला मी ह्याच्यातून पण ओपन करून दाखवते. बघा समोर तुम्हाला शो होत आहे, एवढं पूर्ण आहे. आणि इकडे बघू शकता इकडे अष्टरची फुलं पण आणलेली आहेत. सो आता सर्व अरेंजमेंट करून घेणार आहे. सो आता आम्ही haldi kunkuची सर्व अरेंजमेंट करून घेतो. ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्युअस राहा, मग तुम्हाला बघायला भेटेल सर्व कसं काय अरेंजमेंट करते ते. haldi kunkuला सुरुवात करण्यापूर्वी सर्व देवांची पूजा करून घेतलेली आहे आणि आता haldi kunkuला सुरुवात करते. बघू शकता तुम्ही आमच्या काकांच्या स्मरणार्थ नाईन्टीन नाईन्टी नाईन्टी फायला आम्ही स्टार्टिंग केलेलं haldi kunkuला. सो आता टू टू सिक्स कंप्लीट, आता एकूण थर्टी इयर्स कंप्लीट झालेले आहेत. सो बघू शकता मम्मी आणि पप्पा दोघं आमच्या काकांच्या स्मरणार्थ haldi kunkuला सुरुवात करतायत. सो आता पप्पांनी पण घेतलेलं आहे नारळ फोडून. चला haldi kunkuला सुरुवात करूया आता. आता थोड्या टायमाने बायका पण येतील सर्व्या. चला. सो बघू शकता तुम्ही आता माझी मम्मी सांगणार आहे तुम्हाला की haldi kunkuला का भांडे आणले तर त्याच्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे. बघू शकता तुम्ही.
आमच्या महिलांच्या haldi kunkuला तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यासाठी आम्ही चांगले गिफ्ट घेतलेले आहेत त्यांच्यासाठी, ते तुम्ही आता पाहू शकता.
वाण ते ओपन करून दाखव.
हे बघा, शुगरसाठी आणि चायपत्तीसाठी
सो बघू शकता तुम्ही. सो बघू शकता तुम्ही इथे the मेन्शन पण केलेलं आहे
साखरेचा डब्बा आणि चायपत्तीचा डब्बा.
आणि स्टीलचे क्वालिटी पण बघू शकता तुम्ही.
आणि मुलींसाठी आम्ही अगरबत्ती घेतलेली आहे त्यांच्यासाठी, कारण ते पण येतात ना त्यांच्या बरोबर म्हणून.
सो बघू शकता तुम्ही इथे बघ. सो आता haldi kunkuला सुरुवात झालेली आहे. तर एक एक महिला सर्व यायला लागलेल्या आहेत. सो बघू शकता आता तुम्ही सर्व महिला मंडळ जमा झालेली आहेत. आता haldi kunkuला सुरुवात करतायत. सो बघू शकता तुम्ही. आणि अजून क्राऊड होणार आहे कारण because घरामध्ये बघू शकता तुम्ही कसे चालू आहे haldi kunkuचा समारंभ सोहळा.
चालवतोय.
सो महिला मंडळांना haldi kunkuला वाण दिलंय, तर त्यांना कसं वाटलं तर त्यांना आपण ब्लॉगमध्ये विचारूया. चला.
या या बाबा.
कसं वाटलं वाण? चांगलं आहे ना? एक म्हणजे शुगर आणि एक टी, म्हणजे चहासाठी आणि एक साखरसाठी.
हो हो, ते तुम्हाला काय बोलायचं बोला.
दाखवा असं असं म्हणजे वरती दाखवा असं.
म्हणजे खोलून दाखवा.
हा हा.
हे घ्या.
हा.
पाचशेचा नंबर असता तर मी बंद नसतं गेला. पन्नासपासून मी नंबर टाकले.
सो आता ह्या आमच्या काकू आल्यात, तर काकूंना कसं वाटलं वाणमध्ये तर त्यांना आपण विचारूया. चला.
आम्हाला हळदी कुंकवाला साखर आणि चहापत्ती ठेवायला मस्त गिफ्ट दिले, ती आम्हाला खूप आवडली.
दाखवा कसं आहे ते. सो बघू शकता तुम्ही, स्टीलचे आहेत. बघा, खूप आवडलेत त्यांना, म्हणून ते बोलले मस्त आहे.
महिला मंडळांचा ग्रुपचा haldi kunku आहे. सो आता ज्यांचा नंबर नाही आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही वाण आणले, ते तुम्हाला मम्मीने पहिल्या ब्लॉगमध्ये दाखवलेलेच आहेत ना. कारण because आता भांडी खूप सर्वजण भांडी देऊन भांडी घरामध्ये खूप झालेली आहेत, तर ह्या टायमाला असं यूज करण्यासाठी म्हणून आम्ही ह्या टायमाला वाण म्हणून अगरबत्ती दिली, कारण ना जे यूज होईल ना ते त्यांच्यासाठी पण चांगलं असेल आणि वाण देताना आम्हाला पण खूप आनंद होईल.
टाइम ना आपला सकाळचाच बरा होता.
कुठे जायला पण भेटत नाही.
आजच फोन केला सर्वांना म्हणून.
तर बघू शकता तुम्ही, आता आलेली आहे आमची अंजू आत्या कामावरून. सो बघू शकता वाण घेताना तिचं रिस्पॉन्स काय येतोय, तिला वाणमध्ये कसं वाटलं.
आपल्याला तीस वर्ष झाले ना कंप्लीट म्हणून आणलंय. हम्म, कसं वाटलं तुला?
मी तुला बागच म्हणलं डबे आण म्हणून.
हा, म्हणून ह्या टायमाला आणले ना, आता कंप्लीट झाले ना म्हणून.
तीस वर्ष झाले ना आपले.
हा.
मीच लावून घेतलो ना पहिले स्टार्टिंगला, मीच लावलेला पहिला नंबर. पहिल्या स्टार्टिंगला विचार मम्मीला, पहिल्या स्टार्टिंगला मीच नंबर लावलेला. मम्मीने मला काय दिलं
व्हिडिओ येतोय हा, म्हणून बोलते.
पहिले स्टार्टिंगला नंबर लावला मम्मीने, उलट मलाच द्यायला पाहिजे होतं काहीतरी बक्षीस.
बरं आलं तीस वर्ष बघा.
हम्म.
है ना, अजून आपलं पण चालतं. मी तर
ह्या आता आई आल्यात, तर ह्या आईंचा सर्वात जुना नंबर आहे.
हा, तेवढं तुम्ही एकच राहिले, बाकीचे त्याला पण सगळे बंद झाले.
आम्ही जेव्हा स्टार्टिंग केलेलं तेव्हापासूनचा.
मी दादापासून चालवते,
त्यांना आमचा haldi kunku आणि आमच्या आमच्यावर ट्रस्ट एवढा आहे की अजूनपर्यंत त्यांचा नंबर आहे.
ते चालवते.
आणि प्लस त्यांना आम्हाला आमचा haldi kunku दिलेला आहे ना वाण, तो तो पण त्यांना खूप आवडला आहे. तो बघू शकता तुम्ही यांचा रिस्पॉन्स काय येतोय.
थांब.
फोटो काढणार आहे.
आणला आणि तेच काढला.
तसं नाही, तसं नाही, म्हणजे हा तुम्हाला गिफ्ट कसं वाटला तिला सांगा पाहिजे
नाही, कसं वाटलं म्हणजे तीस वर्ष आता कंप्लीट झालेत ना.
छान आहे, छान आहे,
युट्यूबला.
हा, असं
छान. ये ना, चप्पल काढून ये आणि ते भर जा.
सांगा मग कसं वाटलं तर.
नाही नाही, भटवाडीत पसंत येईल बघ.
आणि हे असे घे, असे घे बघ आता, असे घे आणि नाही होतो तुम्ही घ्या ना पिशवीमध्ये.
धर. हा चालेल,
आणि तू असे घे बघ असे. हा
तुमच्या पिशवीत टाकायला
हे घे बघ, असे घे आता काकेत घे आता.
चला.
हे
घेशील काके?
एक कसं घेणार?
हा दे दे, हा जा जा.
देते मी घेते तेव्हा.
चला चल.
हा बघ.
अच्छा.
आलं बघ. हा, आणि
आणि तुमचं जावं आता आम्हाला टाकलाय नंबर ना तुम्ही?
अय चंदूबाई.
हा मग लगेच लगेच.
पण सकाळी फोन केला उचलला बी नाही.
अगं मी काय म्हणले, जमवले हो एकमेकींना आणि केला.
आता घेऊन चालशील तर येता येताना पडली असती.
अहो, पण कधी पण ना पिशवी पिशवी घेऊन यायचं बरं.
आले ना म्हणून.
अच्छा,
कसं वाटलं?
मस्त मस्त, छान छान छान.
तीस वर्ष झाली, तीस वर्ष.
माझ्या लग्नाला तीस वर्ष झाली आणि खंडाला तीस वर्ष झाली.
भांडी आवडली तुम्हाला वाण मधून?
म्हणजे मा- मा- आम- माझं लग्न ह्या ह्या एक केला दहा पाच बंद करून टाका, आपण हजाराच करायचा असं.
छान छान, मस्त. हा. पन्नास रुपयाचा.
आ?
सो बघू शकता गाईज, आता खूप आता सर्व येऊन गेलेले आहेत बायका. सो अजून पण येणार आहेत. तर ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्युअस राहा आणि बघू शकता तुम्ही. आता बायकांना पण वाण खूप आवडलेले आहेत. तुम्हाला कसे वाटलेत आमचे वाण आणलेले तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला मी ते
वाण एवढे भारी, तर तुम्हाला वाटलं असेल प्राइस किती आहे, म्हणून मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण प्राइस टाकलेली आहे. सो जाऊन बघू शकता तुम्ही.
हो, दरवर्षी त्यांचाच मानतो ते झाल्यापासून नाही. पहिले बाहेर करायचो नाही, किती मजा यायची तेव्हा. पण बाहेर तेव्हा आणि तेव्हा मजाच यायची गो, बायका पण भरपूर यायच्या ना तेव्हा, माहिती आहे तुला गुड्डू?
आता सर्व कंटाळल्या धावून धावून ह्या कड्यावर त्या कड्यावर ना.
आमचं परत ते तुमचे काय
काय करायचं, आले दिवस तेव्हा ते खरं.
बायगाणीचा फोटोच काढते काय?
हम्म.
बरीच कोणतीला आणायची तरी.
ती बोलते
हा कोणाचा
वैभवचा मोठा.
ते आहे.
दे ना फोन, मम्मीला फोन लाव. पाऊस आता. हा त्याचा काय. तुम्हाला आमचं वाण कसं वाटलं? फारच छान. बघा, साखर आणि चायपत्ती ठेवा याच्यामध्ये. मच्छीचा तुम्ही मच्छी आणली काय हो घरी?
मी नाही बाय.
वास येत असेल म्हणून.
ते
पिंकी मावशीचा. थांब थांब, हा ते पण बोलते.
पिंकी मावशी कोण?
माझी बहीण.
हा हा हा, तुमची बहीण.
सांगून सगळ्यांना सांगून.
हो, माझ्या नका पडू. ठीक आहे. लेकींची.